आज आषाढी एकादश आणि ह्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने माझ्या गोंदे गावातील माझ्या ह्या आमच्या मुली, हे मुलं नुसतं ते हरिपाठ भजनं नाही करत आहे, तर ते अभ्यासामध्ये पण खूप हुशार आहे, अभ्यासही करताय, विज्ञानाबरोबर अध्यात्म घेऊन चालताय. हा गाथा संत तुकाराम महाराजांचा इंग्रज अधिकाऱ्याने त्यावेळेस 1869ला 20,000 रुपयाची इंग्रजांनी तरतूद केली आणि तो गाथा संकलित केला आणि तो पहिल्यांदा 1869ला प्रसिद्ध झाला. दुसरं त्याची आवृत्ती 1873ला झाली आणि त्यानंतर महाराष्ट्र शासनाने 1957ला हा गाथा प्रसिद्ध केला आहे. परंतु खेदाची गोष्ट अशी आहे, महाराष्ट्र शासनाकडे याची प्रतच उपलब्ध नाही. मी पुण्यामध्ये गेलो, मला तिथे प्रत मिळाली नाही. शेवटी त्यांनी कोणाकोणाला विक्री केले ते पत्ते घेऊन आम्ही ही प्रत मिळवली आणि मी शासनाला तिथे पत्रही दिले की आम्हाला गाथा हवा आहे. मी या माध्यमातून त्यांना एक विनंती पण करतो की हा गाथा तुम्ही प्रिंट करा आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्या वारकऱ्यांना तो उपलब्ध करा. काय झालं आहे, हा माझा वारकरी आजच्याच आषाढी एकादशीच्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रामधून हा पूर्ण वारकऱ्यांचा मेळा पंढरपूरला जातो आणि पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन घेतो आणि ह्या वारीमध्ये सर्व जात धर्म सगळे विसरून लोक ह्या वारीत सहभागी होतात. वारी आणि वारकरी हा कुठल्या जाती धर्माच्या विरोधात किंवा कुठल्या जाती धर्माचं समर्थन करणारा नाही आहे. ही अवघं मानवजात, हे विश्व हे असं जपणारा माझा वारकरी. माय बापे केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे ठेले, तैसा वय सावधान हृदयधरी नारायण, तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे. एकीकडे संत तुकाराम महाराज म्हणतात, तीर्थी दोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तीर्थस्थळी सगळे दगड धोंडे पाणी आहे आणि देव सज्जन माणसात आहे. आणि दुसरीकडे त्यांनी वारीचं समर्थन केलं आहे. तर त्यांच्या ह्या अभंगामधून त्या समर्थनाचा अर्थ असा बोध होतोय की महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाने पंढरपूरला या वारीमध्ये आणि आल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन घ्या आणि स्वतःला प्रश्न विचारा की हा पांडुरंग इथे का आला, आणि मग जा पुंडलिकाकडे. पुंडलिकाची मायबापाची सेवा बघा. पुंडलिकाने मायबापाची एवढी सेवा केली की पांडुरंग स्वतः त्याला भेटायला आला, तरी पुंडलिकाने सांगितलं, वीट सरकवली आणि सांगितलं, देवा तुम्ही इथं उभे राहा. युगे 28 विटेवरी उभा. ही मायबापाची सेवा करण्याची पुंडलिकाची प्रेरणा महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाने घरी घेऊन या. आईबापाची इतकी सेवा करा, परत तुम्हाला पंढरपूरला वारीत जाण्याची गरज नाही. पांडुरंग तुमच्या घरी येईल. पण आता तरुणांनी काय केलं, आईबापच दिले दिंडीत काढून. पण माझी या माध्यमातून तरुणांना विनंती आहे की तुम्ही वारीमध्ये या, पांडुरंगाचं दर्शन घ्या आणि हा दिव्य संदेश. आणि ज्यावेळेस संत तुकाराम महाराजांचा गाथा यामधला एक जरी अभंग तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये उतरवला तर जसा संत तुकाराम महाराजांचा गाथा तरला तसा त्या माणसाच्या जीवनामध्ये किती संकट येऊ द्या, कुणी किती त्या माणसाला बुडवण्याचा प्रयत्न करू द्या, तो माणूस या गाथ्याप्रमाणे तरुण गेल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना माझी एक विनंती आहे, आपला देश स्वतंत्र कसा झाला ते वाचू नका तरुणांनो, देश गुलाम कसा झाला ते वाचा. म्हणून मी सांगतो, संत तुकाराम महाराजांचा गाथा तरला कसा त्याहीपेक्षा तो कोणी बुडवला, का बुडवला, संत तुकाराम महाराजांचं कार्य नक्की कोणाच्या विरोधात होतं, काय त्यांनी आपल्याला सांगितलं. संत तुकाराम महाराजांच्या विचारांची आज आपल्या तरुणाईला, या पिढीला गरज आहे. मी महाराष्ट्रातील सर्व तरुणांना एक विनंती करेल की आपण एकदा संत तुकाराम महाराजांच्या गाथ्याचं वाचन करा आणि तो गाथा जीवनामध्ये उतरवा. जर तो उतरवला नाही तर मग आपण तसेच चांगदेव जसा कोरा राहिला तसेच आपण कोरे राहू. हाच मी या माध्यमातून एक संदेश देतो आणि माझ्या ह्या सर्व वारकऱ्यांचे मी परत एकदा आभार मानतो की त्यांनी इथं येऊन आणि इथं संत तुकाराम महाराजांच्या गाथ्याचा जो जयघोष केला त्याबद्दल मी त्यांचा या ठिकाणी आभार मानतो. रामकृष्ण हरी.